शुभ सकाळ मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे कोकण माझं जगात भारी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे पुन्हा एकदा श्री मार्लेश्वर दर्शनाला. श्री क्षेत्र मार्लेश्वर देवरुख इकडे इथे जाणार आहेत मार्लेश्वर दर्शनाला. चला तर मित्रांनो, मी भाऊ आहे आणि माझी मुलगी काकी आणि राकेश आणि दुसरा दादा चुलत भाऊ आहे अमित, त्याची फॅमिली वगैरे सोबत आहे. ते गेलेच पुढे, चाललो आहे आता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर तुम्हाला थेट नेतो मार्लेश्वरला. तर मित्रांनो, या अमित दादा त्याच्यासोबत फॅमिली, तिचे मुलं आहेत आणि हाय कर, हाय कर, ए हाय कर सर, बाय बाय. काकी राकेश, काकी आणि राकेश आहेत. चला तर मित्रांनो, तर मित्रांनो, फायनली आता मी मार्लेश्वर देवालय अंगवली ते मठ मठामध्ये पोचलो आहे. ते दर्शन घेऊन पुढे पुन्हा मार्लेश्वरला जाणार आहे. चला चल. हे बघा, असं सुंदरपैकी यंदाच यावर्षी यावर्षीच मंदिराचं या अंगा मठाचं उद्घाटन झाले आहे. बांधकाम पुन्हा बांध बांधकाम केलं आहे. खाली पाहिजे बघ. ये. चला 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 चला. ये.
हा दोन्ही दोन्ही घे बाहेर.
दादा, एक मिनटं. तर मित्रांनो, आत्ता आम्ही इथून अंगवलीतून मठातून दर्शन घेऊन आता पुढे मार्लेश्वर दर्शनाला, मार्लेश्वरला.
फायनली आता आम्ही इथे मार्लेश्वरला पोहोचलो आहे. आता पायऱ्या पाचशे पायऱ्या चढून वरती जायचं आहे. इथे स्टॉल वगैरे आहेत असे सर्व, काय तुम्हाला पाहिजे ते वस्तू घेऊ शकता तुम्ही. आणि मिळते इथे. क्षणभर विसावा. तुम पाचशे पायऱ्या चढायच्या आहेत, ते दम लागतो, तहान लागते, त्यामुळे आम्ही थांबलो इथे. ते काका सरबत बनवत आहेत, लिंबू सरबत. आम्ही सरबत पिणार नंतर थोडा इथे आराम करून थोडा मग वरती दर्शनाला जाणार. मे महिन्याची सुट्टी असल्यामुळे गर्दी पण खूप आहे इकडे.
घ्यायचं पार्सल.
हा येतो वरती या.
हो.
दमलेस काय ग? मित्रांनो, खूप ऊन पण आहे बघा. या उन्हातून आम्ही ह्या पायऱ्या चढत आहेत. ही छोटी पण बघा किती आणि माझी मुलगी पण उन्हातून पायऱ्या चढत आहे. दमले. दमले. अरे हातात पडला. होय.
वरची स्क्रीन तुटली बघ. अर्धा स्क्रॅच आहे.
ते थांब ए.
आता काय पाहिजे? अजून काय पाहिजे? हे पाहिजे? पाहिजे तर देतो. सांग. हे पाहिजे?
तर बघा मित्रांनो, ते स्टॉलवर आहे, स्टॉलवरती सर्व वस्तू आहेत, मूर्ती सर्व सर्व मूर्ती आहेत. मार्लेश्वरचे फोटो आहेत, मार्लेश्वर फो मार्लेश्वरचे फोटो आहेत, फोटो वगैरे छोटे छोटे आहेत, मूर्त्या पण आहेत. तर मित्रांनो फायनली आता आम्ही ते मार्लेश्वर देवस्थान मारळ ते फायनली आता मंदिरापाशी पोचलो आहे आम्ही. चाललो. मित्रांनो गर्दी खूप आहे, उन्हाळ्याची सुट्टी आणि सर्व लोक आलेत दर्शनासाठी. येते आवाज आपला. तर मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन ते बसलो होतो आणि आतमध्ये काही व्हिडिओ फोटो वगैरे काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे इथे आम्ही बसलो आणि छोटी इथं खेळत बसले. तर थोडाफार आराम केला म्हटलं, आराम वगैरे दव आणि हे बघा इथे पण मस्ती आहे बघा, हे कसे काय बबल्स पुढे बसले. थोडा वेळा थोडा थोडा वेळ आराम करून नंतर आम्ही खाली नाश्ता काय दुपारजवळ दुपार झाले, त्यामुळे नाश्ता वगैरे करून मग घरी जाणार. चला तर मित्रांनो परतीचा प्रवास, आता आम्ही चाललो आहे घरी आणि खूप छान वगैरे दर्शन झालं आणि गर्दी वगैरे खूप होती आणि त्यातून छान दर्शन झालं. पाऊस येण्याची खूप पाऊस येण्याची शक्यता आहे आणि बघा वातावरण ढगाळ वातावरण एकदम झालं आहे. चला तर मित्रांनो लवकर जा घरी जाणार आहेत. कशाला?
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही घरी पोचलो आहे. खूप ऊन पण होतं आणि गर्दी पण खूप होती दर्शनाला. उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे लोक सर्व लोक दर्शनासाठी, मे महिन्याची सुट्टी होती लोकांना. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.